बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारामधला व्हिडिओ आहे. देवणी कलरचे पांढऱ्या वाढणाऱ्या बांड्या कलरमध्ये बैलजोड आहे आणि तिथं उभा राहा, काळ्या बांड्या कलरमध्ये आहेत, पांढऱ्या बांड्या कलरमध्ये एक जोड आहे. मित्रांनो बघून घ्या. कामाला चाललेत काही लावून? बघून घ्या मित्रांनो, पांढरे कलर पांढऱ्या वाढणाऱ्या कलरमध्ये आहेत बांड्यामध्ये. काय किंमत सांगाल यांची?
एक साठ.
यांची एक लाख साठ हजार रुपये. कुठलं गाव आहे?
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरा. बरं, तुमचा चेहरा जरा दिसू द्या, गिराईक येते तर बैलाकडे बघून नाही तर तुमच्याकडे तर बघून येतील.
हो बघा ना,
ह्यांची काय किंमत आहे?
यायची नव्वद.
नव्वद हजार. कामाला चालू आहेत का?
चालू आहे पूर्ण पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी पूर्ण मिळेल. ग्रुपच्या माध्यमातून आलं तर कमी जास्त करून द्या.
हो देऊत ना.
देवणी बैल महाराष्ट्राची शान आपल्या ग्रुपचं नाव. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा त्रेचाळीस सोळा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा त्रेचाळीस सोळा. काय नाव आहे तुमचं?
ज्ञानोबा पाटील कदम,
ज्ञानोबा पाटील कदम. गाव देशमुख धानोरा, तालुका जिल्हा सांगा.
देशमुख धानोरा,
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
मित्रांनो बघून घ्या, या गोऱ्याचा सौदा चालू आहे, छोट्या गोऱ्याचा
आंबा पडत ना फाटाच गवसन कसं म्हणाले की मला मला कळणार.
लाईव्ह सौदा चालू आहे युट्यूबला. जरा मागे सारखा थोडं.
कोणी कापाय देईना बाप, कोणी ना. काय बी हो जा, हे सतरा हजार रुपयाला गोरं द्यायचं काय? उभे शेवट तुला विचार आलो निघालो म्हणून. हा काय म्हणणार आहेस काय?
लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो.
एकोणीसला देतो बघ.
ते वाटे म्हणाय झाले रे इकायचं म्हणावं येड्यासारखं.
देना नाही ना, देना देना.
मायला नाही कळते हाव तुम्ही एवढे.
करता आहे म्हणलं तू टिपल आलास म्हणून द्यालोय तुला.
अरे लेकराचा नाद आहे म्हणून न्यायचं वय त्याला.
नाही हे काय
येड्या राजा लेकराचा नाद आहे म्हणून त्याला
धरून बसत नसतात.
न्याव म्हणून तुम्ही हे कुठले हात?
हाऊस लावायचं नाही, काही लावायचं नाही.
नमस्कार मित्रांनो, हे बघा जोड आहेत, एक पिवळ्या हरण्यामध्ये एक तांबड्यामध्ये आहे.
सर्व सर्व त्याला
ही जोड विक्री झालेली आहे मित्रांनो. मामा केवढ्याला घेतली जोडी?
कोणती? एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजारला. दाताला काय?
सहा दात.
सहा दात. विक्री करणार का कोणी आलं तर? विक्री करणार का?
नाही नाही, घरी ठेवणार, घरी.
घरी ठेवायचेत का? शेतकऱ्याचा माल आहे. ठीक आहे, बांधा. हे.